Maratha समाजाच्या दबावापोटी मूळ ओबीसींच्या आरक्षणावर घाला घालण्याचे काम महाराष्ट्र सरकारकडून होत आहे. अनेक ठिकाणी शासकीय दप्तरात खाडाखोड करून नव्याने जातीचा उल्लेख करण्यात आलेला असल्यामुळे महाराष्ट्रातील sakal obc samaj चिंताग्रस्त झालेला आहे. शासनाने या बाबीचा सारासार विचार करून मूळ ओबीसींच्या आरक्षणावर घाला न घालता इतर गैर ओबीसींना ओबीसी आरक्षणात समाविष्ट करू नये, अशा विविध मागण्याचे निवेदन उमरखेड तालुका सकल ओबीसी समाजातर्फे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांना उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत पाठविण्यात आले आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर तात्काळ फौजदारी कार्यवाही करावी व त्यांना सेवेतून बडतर्फ करावे. ओबीसी समाजातील विविध महामंडळांना सारथीच्या धर्तीवर निधी उपलब्ध करून देण्यात यावा. इतर समाजाप्रमाणे ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व इतर सवलती द्याव्या. विद्यार्थ्यांना घोषित केलेल्या वसतिगृहाची अंमलबजावणी करावी, अशा विविध मागण्याचे निवेदन पाठविण्यात आले आहे. या निवेदनावर माजी नगराध्यक्ष राजू भैया जयस्वाल, बाजार समिती सभापती बाळासाहेब चंद्रे, ॲडव्होकेट संतोष जैन, सचिव अरविंद ओझलवार, दिलीप सुरते, सतीश नाईक, बाळासाहेब नाईक, प्रभाकर दिघेवार, शेख इस्राईल, शेख महमूद, राहुल सोनूने, रमेश चव्हाण, कविता मारोडकर, मनीषा खंदारे, शैलेश ताजवे, सविता चंद्रे, निळकंठ धोबे, संतोष मुंडे, शैलेश अनखुळे, संजय भंडारे, हरिदास इंगोलकर, विश्वनाथ कानडे, विष्णू शेळके, अश्विन टाक, स्वप्नील सोस्ते, कैलास दहेकर, प्रवीण इंगळे, पुंडलिक कुबळे, प्रमोद चन्नावार, अमोल तुपेकर, सुनील चेके, अविनाश पोंगाने, राम बोकन, कैलास हुलकावणे, महेश शहाणे, राजेश कवाने, शैलेश अनखुळे, आनंद जटाळे आदींसह शेकडो जणांचा सहभाग होता.
शासकीय दप्तरात खोडतोडी करून नव्या जातीचा उल्लेख करण्यात आला. अशा सर्व प्रकारची चौकशी करून संबंधित कर्मचारी, अधिकारी यांच्यावर अ, गुन्हे दाखल करावे आणि ओबीसीला न्याय द्यावा, हीच माझी विनंती.
अन्याय करायचा जर प्रयत्न केला तर पूर्ण ओबीसी समाज पेटून उठेल आणि याचा प्रत्यय शासनाला येईल हे आम्ही सांगतो. आजही आम्ही शांत आहोत याचा अर्थ हा नाही की आम्ही अन्याय सहन करू. आम्ही अन्याय सहन करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जिथं खोडतोड करून
नोंदी
नोंदी घेतलेल्या आहेत त्या नोंदी त्वरित रद्द करून स- त्या अ, संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि चौकशी करून त्याला बडतर्फ बडतर्फ करण्यात यावं, ही शासनाला आमची विनंती आहे.
जय ओबीसी.
ओबीसी समाजावर अन्याय केलेला आहे. त्या अन्यायाच्या विरोधामध्ये अ, स- अ, संपूर्ण देखील महाराष्ट्रामध्ये अशा क्रांत्या होत आहेत आणि हजारोच्या संख्येने देखील पत्रव्यवहार करून लाखोच्या आणि करोडोच्या संख्येमध्ये आम्ही पत्रव्यवहार त्या ठिकाणी अ, एकंदरीत त्या ठिकाणी त्या विभागाकडे पाठवलेला आहे आक्षेप म्हणून. आणि त्याचबरोबर देखील जनगणना जे होणं आवश्यक आहे त्याला देखील आक्षेप घेऊन महाराष्ट्र शासनानं जो आपल्याला जातीनिहाय देखील जनगणना व्हायला पाहिजे त्या अ, जाती गणना त्यांनी केलेलं नाही किंवा त्यामध्ये अ, कुठल्याही प्रकारचा बदल केलेला नाही. परंतु आजच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून जर बघितलं तर ओबीसीवर देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे आणि या अन्यायाला देखील sakal obc samaj महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारतभर, हिंदुस्थानभर असणारा देखील समाज हे सहन करणार नाही. आणि यासाठीच देखील इथल्या सर्व देखील महाराष्ट्रभर असणाऱ्या लोकांनी इथे अ, अन्यायाचा विरोध करून त्या ठिकाणी ओबीसी समाज एकत्रित आणण्याचा प्रयत्न करत आहे.
sakal obc samaj संघटना उमरखेडच्या वतीने उपविभागीय कार्यालयात या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांना निवेदन या ठिकाणी उपविभागीय मार्फत देण्यात आलेले आहे. यामध्ये या निवेदनामध्ये ओबीसी आरक्षणा संदर्भामध्ये जे काय ओबीसी समाज चिंताग्रस्त झालेला आहे किंवा आरक्षणामध्ये या ठिकाणी जी काही घुसखोरी चालू आहे त्या अनुषंगानं ओबीसी समाज चिंताग्रस्त झालेला आहे आणि त्या अनुषंगाने हे निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी कोणताही विरोध नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी मधून वेगळे आरक्षण देत देण्यात यावे, कारण मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब मराठा समाज आहे आणि त्या समाजाबद्दल असा कोणताही आकस ओबीसी समाजामध्ये नाही, त्यांना सुद्धा आरक्षण देण्यात यावं. पण ते देत असताना शासनानं जे तीनशे चाळीसव्या कलमामध्ये जे काय ओबीसीचा अबाधित हक्क आहे संविधानाअंतर्गत तो या ठिकाणी देण्यात यावा. या अनुषंगाने आणि ओबीसी आरक्षणात इतर गैरजातींची घुसखोरी जी आहे ती त्वरित बंद करण्यात यावी या अनुषंगाने आज सर्व या ठिकाणी समाज बांधवातर्फे उपविभागीय अधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले.